महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीतल्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेणारी याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. कोर्टानं याचिकेत काही दम नसल्याचा निर्णय दिला असला तरी याचिकाकर्त्यांचे वकील Prakash Ambedkar यांचं यामुळे समाधान झालेलं नाहीये. Prakash आंबेडकरांनी सरकारला आणि निवडणूक आयोगाला 3 प्रश्न विचारून कोंडीत पकडलंय.
कोर्टासमोर तीन स्पेसिफिक इश्यूज आम्ही असताना रेस केले होते. एक म्हणजे हे 76 लाख मतदानाच्या संदर्भात स्लिप वाटप झालेली आहे का? वेळ संपल्यानंतर स्लिप असेल तरच मतदान त्या ठिकाणी करता येतं, नाहीतर करता येत नाही. हे इलेक्शन कमिशननी कायद्याने केलेलं आहे. पहिली ड्युटी आहे की त्यांनी इलेक्शन कमिशनला कळवणं गरजेचं आहे आणि इलेक्शन कमिशनने डायरेक्शन दिल्यानंतर मगच निकाल डिक्लेअर करता येतो. त्याच्यामुळे कायदेशीर प्रश्न आम्ही असा एक विचारला होता की इलेक्शन कमिशनला न विचारता अशा मतदारसंघातली जाहीर झाला असेल तर हे कायद्याला धरून आहे का, याच्या संदर्भातला निकाल आपण त्या ठिकाणी द्यावा. हे संविधानाला धरून इलेक्शन आहे का, नियमाला धरून इलेक्शन आहे का, आणि जे नियमावली पार्लमेंटने केलेली आहे आणि जे नियमावली इलेक्शन कमिशनने केलेली आहे ती पाळल्या गेली का आहे का, याचा आपण असताना तपास घ्यावा. पण यापैकी कुठल्याही गोष्टी जजमेंटमध्ये त्या ठिकाणी नाही.
Zee 24 Taas.